संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागून Kolhapur च्या कलाक्षेत्राचं मोठं नुकसान झालं. या नाट्यगृहाची वास्तू पुन्हा उभी राहावी अशी रंगकर्मी आणि कलाप्रेमींची मागणी आहे. दुर्घटना घडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तत्काळ Kolhapur ला भेट देऊन पंचवीस कोटी रुपयांचा निधी जाहीर केला होता. सोमवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निधीला मंजुरी देण्यात आली. त्याबद्दल Kolhapur आतील कलाप्रेमी आणि रंगकर्मींच्या वतीनं आज आनंदोत्सव साजरा करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचे आभार मानण्यात आले.
आठ ऑगस्ट रोजी लागलेल्या आगीत संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह जळून भस्मसात झालं. ही वास्तू जशीच्या तशी पुन्हा उभी करावी अशी रंगकर्मींची मागणी आहे. ही दुर्घटना घडल्यानंतर नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन केशवराव भोसले नाट्यगृह पुन्हा उभं करण्याची ग्वाही दिली होती. सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नगरविकास विभागाकडून केशवराव भोसले नाट्यगृह आणि शाहू खासबाग मैदानाचं नूतनीकरण, जतन, संवर्धन आणि पुनर्बांधणीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंचवीस कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळल्याबद्दल रंगकर्मी आणि Kolhapur वासियांनी आनंद उत्सव साजरा केला. आगीच्या घटनेत ज्या व्यावसायिकांचं नुकसान झालं होतं त्यांना क्षीरसागर यांनी पाच लाखाची मदत केली होती. त्याबद्दलही सागर बगाडे यांनी विशेष आभार मानले. यावेळी प्रसाद जमदग्नी, सुनील घोरपडे, रोहन घोरपडे, किरणसिंह चव्हाण, सागर वासुदेवन, शिवाजी पाटील, सुनील मुसळे, रमेश खाडे, किशोर घाटगे, सुनील जाधव, रणजित मंडलिक, पूजा भोर, अमरजा पाटील, पूजा कामते, पूजा आरदांडे यांच्यासह रंगकर्मी उपस्थित होते.